To New Perfect Study Center. Today's Maha T E T News Update. साडेनऊ हजार उमेदवारांवर टीईटी प्रकरणी कारवाईचा बडगा. चारित्र्य पडताळणीची कारवाई करण्याचे परीक्षा परिषदेचे पोलिसांना आवाहन. राज्य परीक्षा परिषदेकडून घेण्यात येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टीईटी परीक्षेत गैरप्रकार करणाऱ्या उमेदवारांना चारित्र्य प्रमाणपत्र देत असताना वस्तुस्थितीदर्शक परिस्थिती पाहूनच निर्णय घ्यावा, असे आवाहन राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने पुणे पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सायबर पोलीस स्टेशन, पुणे शहर यांना करण्यात आले आहे. तसेच संबंधित उमेदवारांची यादी राज्यातील पोलीस स्टेशनला पाठविण्याची विनंती केली आहे. त्यामुळे टीईटी गैरप्रकारातील साडेनऊ हजार उमेदवारांच्या चारित्र्यावर गदा येणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्तांनी पोलिसांना दिलेल्या पत्रानुसार शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार एकोणीस व दोन हजार अठरामधील गैरप्रकाराबाबत सायबर पोलीस स्टेशन, पुणे शहर, पुणे या ठिकाणी विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार एकोणीसमधील प्र गैरप्रकारामध्ये सात हजार आठशे चौऱ्याहत्तर परीक्षार्थी व शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार अठरामधील गैरप्रकारामध्ये एक हजार सहाशे त्रेसष्ट परीक्षार्थी असे एकूण नऊ हजार पाचशे सदोतीस परीक्षार्थी समाविष्ट असून संबंधितांची तीन ऑगस्ट दोन हजार बावीस आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजीच्या कार्यालयाच्या आदेशान्वये गैरप्रकारातील परीक्षार्थींची संपादनूक रद्द करून यापुढे घेण्यात येणाऱ्या शैक्षणिक शिक्षक पात्रता परीक्षेसाठी कायमस्वरूपी प्रतिबंधित करण्यात आले आहे. परंतु संबंधित परीक्षार्थी पवित्र पोर्टल शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये न्यायालयाच्या आदेशान्वये स्वप्रमाणपत्र भरून समाविष्ट होऊन त्यापैकी काही उमेदवारांची शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये शिक्षक म्हणून निवड झाली आहे. गैरमार्ग अवलंबिणाऱ्या संबंधित उमेदवारांवर गुन्हे नोंदवण्याबाबत शासनाकडून निर्देश प्राप्त झाले आहेत. याबाबत सायबर गुन्हे शाखा, पुणे शहर यांच्याशी पत्रव्यवहार देखील सुरू आहे. त्या अनुषंगाने गुन्ह्यांमधील चौकशी पूर्ण होईपर्यंत संबंधितांना चारित्र्य पडताळणीचा अहवाल देण्यात येऊ नये, असे कळविले आहे. तथापि चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र देण्याचा अधिकार हा पोलिसांचा असून गैरप्रकारातील एकूण नऊ हजार पाचशे सदोतीस उमेदवारांची यादी पुणे पोलिसांनी राज्यातील सर्व पोलीस स्टेशनला जिल्हा कार्यालयामार्फत उपलब्ध करून द्यावी, अशी शिक्षक पात्रता परीक्षा गैरप्रकारामध्ये दाखल गुन्ह्यामधील समाविष्ट असलेल्या उमेदवारांचे चारित्र्य पडताळणीसाठीचे पत्र प्राप्त झाल्यानंतर संबंधित उमेदवाराची वस्तुस्थिती पाहून नियमानुसार आपल्या स्तरावर चारित्र्य पडताळणीची कार्यवाही करावी, असे राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. तातडीने बडतर्फ करण्याची मागणी. टीईटी परीक्षेत गैरप्रकार करून उत्तीर्ण झालेले काही उमेदवार हे शिक्षक भरती प्रक्रियेत भरती झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. त्यामुळे संबंधित उमेदवार शोधून त्यांना तातडीने बडतर्फ करण्यात यावे. गैरप्रकार केलेले उमेदवार शिक्षक झाले तर जे प्रामाणिकपणे जीवाचे रान करून टीईटी परीक्षा उत्तीर्ण झाले त्यांच्यावर हा अन्याय आहे. त्यामुळे संबंधितांवर तातडीने कारवाई करावी, अशी मागणी शिक्षक भरतीसाठी इच्छुक उमेदवारांनी केली आहे. अशाच प्रकारच्या नवीन अपडेट बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.